नंदुरबार शहरातील बिजासनी कॉलनी आणि विरल विहारमधील शिवमंदिराचे भूमिपूजन शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. देवादिदेव महादेव यांचे नंदुरबार शहरात विविध मंदिरे आहेत. नंदुरबारात प्रत्येक कॉलनीत, वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणावर शिवभक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पूजा अर्चा करण्यासाठी आपल्या परिसरात देखील शिवमंदिर व्हावे अशी भावना लक्षात घेता नंदुरबार शहरातील बिजासनी कॉलनी आणि विरल विहारमध्ये शिवमंदिर बांधण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष सौभाग्यवती रत्ना रघुवंशी, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, माजी सभापती कैलास पाटील, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK Patil, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नवीन बिर्ला यांच्यासह परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.